समोर आलेल्या सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे.
थांबवा दोन मिनिट, इथे जागा करतोय आपण, त्यांना तिथे थांबवा, कृपया थांबवा. स्वयंसेवकांना विनंती आहे, महिलांना थांबवा त्या ठिकाणी, तिथे जागा करायची आहे, थांबा. मातृशक्तीनं थांबा, आपण तिथे थांबा. आणि पुन्हा एकदा सांगतो की त्या साऊंड बॉक्स जवळ जे माईक, त्याची वायर आहे, साऊंड बॉक्सच्या वायरी आहेत. कृपया विनंती आहे, तुम्ही त्या त्याच्यापासून सरका, माईकला धक्का लागतोय, कृपया. एक तुम्ही थांबा तिथे. स्वयंसेवकांना विनंती आहे, व्यासपीठावर आपण कोणी यायचं नाहीये, आपण प्रांगणात थांबावं, आपण प्रांगणात थांबावं, कृपया विनंती आहे, विनंती आहे. बाकी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण जागेवर थांबवावं. सर्व बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी तिथं थांबावं, कोणी हात येण्याची गडबड करू नये.